वरला पत्र जरा खोल ना, अंबाबाई बोल ना ग माझ्या संगे बोल ना, देवी बोल ना ग माझ्या संगे बोल ना, देवी बोल ना ग माझ्या संगे बोल ना.
अगं.
पुढं काय येईना, थंडीनं गराटलंय, बांधायला खुरप हातात चालेना.
हं.
टिपक्यानं जास्त भिजणार.
टिपका कसा आहे आता तुम्ही बघा, आता घरी गेल्या शेकोटी करा, हलका का तुम्ही शेकत बसा, हलका का तुम्ही शेकत बसा. जा, माझा डोळा फुटल
अजून काय? हा.
छाटणीनं, नाही काय बघा ना वर.
हा.
मला थंड वाजायला लागली या एकतर,
आला थंडीचा महिना, जीवाची दैना, शेकोटी पेटवा, मला लागलाय खोकला.
मला लागलाय खोकला, कशातच नेऊन कशात थंड वाजायला लागली इथं आणि यांचं चाललंय शेकोटी करा. बाबा ये ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, ये पैसा झाला खोटा, पावसाला मोठा.